नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, व्यक्तिविशेष हे सत्र म्हटलं की आपण काही विशेष व्यक्तींचा जीवन प्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. मग यामध्ये सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी महत्त्वाची अशी कामगिरी केलेली आहे अशा व्यक्तींची जीवनगाथा या सत्रात आपण जाणून घेत असतो. तुम्ही रशियन मानसशास्त्रज्ञ Ivan Pavlov यांच्याविषयी ऐकून असालच. विद्यार्थी मित्रांनो, ते एक रशियन शरीरशास्त्रज्ञ होते. पावलोव यांना 1904मध्ये वैद्यकशास्त्रातलं नोबेल पारितोषिक मिळालं होतं. हे नोबेल पारितोषिक मिळवणारे पहिले रशियन नोबेल विजेते होते. 2002मध्ये प्रकाशित झालेल्या जनरल सायकोलॉजीच्या पुनरावलोकनातील एका सर्वेक्षणात पावलोव यांना 20व्या शतकातील 24व्या सर्वाधिक उद्धृत मानसोपचार तज्ज्ञ म्हणून स्थान देण्यात आले. पावलोव यांचा शास्त्रीय कंडिशनिंगचा सिद्धांत किंवा दीर्घकालीन कंडिशनिंग शैक्षणिक वर्गांसह विविध प्रयोगात्मक आणि क्लिनिकल सेटिंग्जमध्ये कार्यरत असल्याचं आढळून आलं होतं. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सत्रात आपण Ivan Pavlov यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊया. मग त्यांनी नेमकं कशाबद्दल संशोधन केलं होतं? तर मित्रांनो, कुत्रा आणि इतर प्राण्यांमधील प्रतिक्षेपी क्रियेविषयीच्या सुसंबद्ध प्रयोगात्मक संशोधनाबद्दल पावलोव प्रसिद्ध असून प्रयोगशाळेत प्राण्यांवरील शस्त्रक्रिया विभाग सुरू करणारे ते पहिले शास्त्रज्ञ होते. पचनक्रियेतील स्रावक क्रियासंबंधीच्या संशोधनाबद्दल त्यांना 1904 सालचं शरीरक्रिया विज्ञानातील नोबेल पारितोषिक देण्यात आलं होतं. खरं तर त्यांचा जन्म मास्को प्रांतात 26 सप्टेंबर 1849 रोजी झाला. त्यांचे वडील धर्मोपदेशक असल्यामुळे सुरुवातीस काही काळ त्यांनी धार्मिक शिक्षण घेतले व ते चालू असतानाच 1870मध्ये त्यांनी सेंट पीटर्सबर्ग या विद्यापीठात रसायनशास्त्र व शरीरक्रिया विज्ञान या विषयांच्या अभ्यासास सुरुवात केली. तेथे त्यांनी मज्जांच्या रुधिराभिसरणावरील प्रभावासंबंधी संशोधन केले. अग्निपिंडावर म्हणजेच उदराच्या वरच्या भागात असलेल्या आणि पचनक्रियेत महत्त्वाचे कार्य करणाऱ्या ग्रंथीवर नियंत्रण ठेवणाऱ्या तंत्रिकांसंबंधी केलेल्या संशोधनाबद्दल त्यांना 1875मध्ये सुवर्णपदक देखील मिळालं. त्याच वर्षी पहिली पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर शरीरक्रिया विज्ञानासंबंधी अधिक ज्ञान मिळवण्यासाठी त्यांनी मिलिटरी मेडिकल अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला.
अकॅडमीच्या पशुवैद्यकीय विभागातील शरीरक्रिया विज्ञान प्रयोगशाळेत रुधिराभिसरणाच्या शरीरक्रिया विज्ञानासंबंधी पावलॉव यांनी संशोधन केलं व त्याचवेळी त्यांचा SP Botkin या तंत्रिका विज्ञानाशी संबंध आला. 1878 ते 1890 या काळात पावलॉव यांनी बोटकिन यांच्या रुग्णालयातील शरीरक्रिया वैज्ञानिक प्रयोगशाळेचे प्रमुख म्हणून काम केले आणि याच ठिकाणी रुधिराभिसरण व पचनक्रिया यासंबंधीच्या शरीरक्रिया विज्ञानाविषयी संशोधन देखील केले. येथेच त्यांना प्रतिक्षेपी क्रियातील बिघाड व शारीरिक अस्वास्थ्य यांच्यातील संबंधांची कल्पना सुचली. 1879मध्ये त्यांनी वैद्यकीय पदवी मिळवली. 1883मध्ये हृदयाच्या अपवाही तंत्रिकांसंबंधीच्या त्यांच्या प्रबंधाला मान्यता मिळून त्यांना डॉक्टरेट ही पदवी मिळाली. 1884 ते 86 या काळात त्यांना जर्मनीत लाईपसिक येथे कार्ल लुटविस यांच्या व ब्रेस्लो येथे रुडॉल्फ हायडेनहाईन यांच्या प्रयोगशाळेत संशोधन करण्यासाठी वायली नावाची शिष्यवृत्ती देखील मिळाली. 1883 साली मिलिटरी मेडिकल अकॅडमीमध्ये त्यांची शरीरक्रिया विज्ञानाचे व्याख्याते म्हणून व 1890मध्ये औषध विज्ञानाचे प्राध्यापक म्हणून नेमणूक झाली. 1891 साली इन्स्टिट्यूट ऑफ एक्सपेरिमेंटल मेडिसिन या संस्थेतील शरीरक्रिया विज्ञान विभागाचे ते संचालक झाले. येथे त्यांनी पचनक्रियेच्या शरीरक्रिया विज्ञानाविषयी संशोधन केले व ते 1897मध्ये प्रसिद्ध झाले. 1895 साली अकॅडमीच्या शरीरक्रिया विज्ञानाच्या अध्यासनावर त्यांची नेमणूक झाली आणि 1925पर्यंत त्यांनी याच पदावर काम केलं. उर्वरित आयुष्यात त्यांनी सोव्हिएट अकॅडमी ऑफ सायन्सेसच्या इन्स्टिट्यूट ऑफ फिजिओलॉजी या संस्थेत तसेच इन्स्टिट्यूट ऑफ एक्सपेरिमेंटल मेडिसिन व लेनिनग्राडजवळील कोल्टुशी येथील जीववैज्ञानिक केंद्र या संस्थांमध्ये देखील कार्य केलं. 1888पासून त्यांनी स्वतंत्र संशोधनास सुरुवात केली व 1890पर्यंत हृदय शरीरक्रिया विज्ञान व रक्तदाब या विषयांवर संशोधन केलं. हे संशोधन करताना ते प्राण्यांवरील शस्त्रक्रियांचे एक निष्णात शस्त्रक्रिया विशारद बनले. त्यामुळे कुत्र्याच्या मांडीतील मोठ्या रोहिणीत शलाका सहज बसवून कोणत्याही शुद्धिहारकांच्या प्रभावाखाली नसलेल्या त्या प्राण्याच्या निरनिराळ्या उद्दीपकांमुळे होणारे रक्तदाबातील फरक अभ्यासणे शक्य झाले. कुत्र्यांच्या हृदयाला पुरवठा करणाऱ्या सर्व अतिसूक्ष्म तंत्रिकांचे ते अतिशय उत्तम विच्छेदन करीत. त्यांचे लक्ष 1898 ते 1930 या काळात अभिसंहित प्रतिक्षेप म्हणजेच कंडिशन्ड रिफ्लेक्स या विषयाकडे वळले.
सतत व वारंवार मिळालेल्या शिक्षणामुळे तयार होणाऱ्या प्रतिक्षेपाला अभिसंहित प्रतिक्षेप म्हणतात. म्हणजेच काय, सोप्या भाषेत सांगायचं तर कुत्र्याचं पिल्लू सुरुवातीस दूध चाटू लागताच त्याला लाला ग्रंथीला स्रवू लागतात. ही एक प्रतिक्षेपी क्रिया असून ती नैसर्गिक क्रिया आहे. परंतु तेच पिल्लू जसे मोठे होते व वारंवार दूध पिऊ लागते तसे दुधाचा वास व रंग याची सांगड ते दुधाच्या चवीशी जोडते. यामुळे केवळ दूध नजरेस पडताच किंवा वासानेही लाळ स्रवू लागते. ही दुसऱ्या प्रकारची क्रियाही प्रतिक्षेपीय असते, मात्र ती पूर्व शिक्षणाने तयार झाल्यामुळे तिला अभिसंहित प्रतिक्षेप असं म्हणतात. म्हणजेच काय, तर नैसर्गिक उद्दीपकामुळे होणारी प्रतिक्षेपी क्रिया सहचारी उद्दीपकाशी तसेच उत्तरोत्तर इतर उद्दीपकांशी देखील अभिसंहित करता येते. या प्रतिक्षेपी क्रियांवर संशोधन करीत असतानाच 1918च्या सुमारास त्यांच्या पाहण्यास काही मानवी चित्तभ्रमाचे रोगी आले. शरीरक्रिया विज्ञानाच्या दृष्टिकोनातून मनोविकृतींचा अभ्यास उपयुक्त ठरेल असे त्यांना वाटले. त्या दृष्टीने प्रयोग करीत असताना त्यांनी प्रयोगजनित मज्जाविकृती हा प्राण्यांविषयी महत्त्वपूर्ण शोध लावला. त्यानंतर त्यांनी प्राण्यातील व मानवातील काही इंद्रिय बिघाड विरहित विकृतींमधील साम्य दाखवून दिले. मानवातील छिन्न मानस ही विकृती एक प्रकारची चिरकारी संमोहन अवस्थाच असून प्रमस्तिष्कातील कोशिका दुर्बलतेपासून उद्भवते असा सिद्धांत त्यांनी मांडला. पावलाव यांचे काही प्रमुख ग्रंथ होते ज्यांचं इंग्रजीत भाषांतर करण्यात आलं. यामध्ये Lectures on the work of the principal digestive glands, Lectures on conditioned reflexes, Lectures on conditioned reflexes, 25 essays of higher nerve activity of animals 2, conditioned reflexes and investigation of the physiological activity of the cerebral cortex या काही प्रमुख ग्रंथांचं भाषांतर केलं गेलं. प्रयोगशाळेतील कामाच्या वक्तशीरपणाबद्दल ते प्रसिद्ध होते. त्यांचे संशोधन कार्य आमरण चालू होते. त्यांच्या प्रयोगशाळेच्या वाढीकरता वयाच्या 85व्या वर्षी सोव्हिएट सरकारने मोठी रक्कम दिली आणि त्यांना वैयक्तिक निवृत्तीवेतन म्हणून 20,000 रुबल दिले. तसंच 1906मध्ये ते रशियन अकॅडमी ऑफ सायन्सेस, 1907मध्ये लंडनची रॉयल सोसायटी, 1928मध्ये तेथील रॉयल कॉलेज ऑफ फिजिशियन्स या संस्थांचे सदस्य होते. 1915मध्ये त्यांना रॉयल सोसायटीचे कॉपली हे सुवर्णपदक देखील मिळालं. ते लेनिनग्राड येथे निमोनिया या आजाराने 14 फेब्रुवारी 1936 साली मरण पावले.
विद्यार्थी मित्रांनो, त्यांचं शरीरक्रिया विज्ञानात आणि मानसशास्त्रात अगदी महत्त्वाचं कार्य आहे. म्हणून मग आज आपण त्यांच्याविषयी सविस्तर माहिती जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली याविषयी तुमचा फीडबॅक मात्र नक्की नोंदवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी आरजे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru. Stay tuned to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.